बघूयात राष्ट्रीय महत्त्वाची बातमी, कारण कर्नाटकनंतर आता मध्यप्रदेशमध्ये सत्तेचं नाट्य रंगलंय. कमलनाथ सरकारमधल्या 22 मंत्र्यांनी एकाच वेळेला राजीनामे दिले. एकाच वेळेला 22 मंत्र्यांनी राजीनामे दिल्यामुळे अर्थातच काँग्रेस अडचणीत सापडले आणि विशेष म्हणजे हे सगळे हे आमदार आणि मंत्री ज्योतिरादित्य शिंदेचे समर्थक असल्याचं बोललं जाते. त्यामुळे नाराज ज्योतिरादित्य शिंदेंची ही खेळी आहे का असा देखील सवाल विचारला जातोय. ऑपरेशन लोटस च्याबद्दल सुद्धा चर्चा होतीये. कर्नाटकमध्ये भाजपनं फोडाफोडीचं राजकारण करून सत्ता काबीज केली, त्यानंतर आता भाजपनं आपला मोर्चा मध्य प्रदेशकडे वळवलाय. त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये मध्य प्रदेशच्या राजकारणात हालचालींना वेग आलाय. काँग्रेस सरकारमध्ये काही मंत्रीच बंडखोराच्या पवित्र्यात असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसचे 6 मंत्री आणि 11 आमदार बेंगळुरूमध्ये असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत आणि ते कुठे आहेत याची अधिकृत माहिती अद्याप दिली गेलेली नाही. आणि आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे की ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे काही वेळापूर्वी अमित शहांनी मोदींची भेट घेतली, त्यांच्याबरोबर ज्योतिरादित्य सिंधिया सुद्धा होते. आणि त्याचबरोबर जे भाजपचे मध्य प्रदेश प्रभारी आहेत विनय सहस्रबुद्धे ते सुद्धा भोपाळमध्ये दाखल झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्योतिरादित्य सिंधिया सारखा एक मोठा नेता, मध्य प्रदेशमधल्या काँग्रेसचा आधारस्तंभ ज्याला आपण म्हणू शकतो असा नेता काँग्रेसचा त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती आपल्याकडे येते. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, काय अधिक अपडेट्स आहेत याबद्दलचे? खूप वेगानं या घडामोडी घडतायत.
बरोबर आहे. मध्य प्रदेशामध्ये राजकीय घडामोडी जी आहे वेगाने घडत आहे आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि ज्योतिरादित्य सिंधिया यांची अत्यंत महत्वाची बैठक 7 लोककल्याण मार्ग या निवासस्थानी झाली, जे पंतप्रधानांचं निवासस्थान आहे. त्या बैठकीनंतर तात्काळ ज्योतिरादित्य सिंधिया बाहेर पडले अमित शहा यांच्यासोबत आणि त्यांनी आपल्या सर्व पदाचा राजीनामा दिला आहे. महत्वाचं म्हणजे काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा देखील त्यांनी राजीनामा दिला आहे. एक मोठा धक्का मानला जातो काँग्रेसला, ज्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये लोटस ऑपरेशन झालं होतं, त्यानंतर आता या ज्या पद्धतीने मध्य प्रदेशात हे संपूर्ण ऑपरेशन होत आहे आणि ज्या पद्धतीने मध्य प्रदेशात सरकार जे आहे ते सध्या अधांतरी आहे. काल रात्री ज्या पद्धतीनं 22 मंत्र्यांनी राजीनामा दिला होता, त्यानंतर आता ज्योतिरादित्य सिंधिया या मोठ्या नेत्यांनी काँग्रेस पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे आता कुठेतरी भारतीय जनता पक्षाचं सरकारचं स्थापन होण्यासाठी हे पाऊल टाकलं गेलं नाही, असंही महत्वाची चर्चा सध्या सुरू झाली आहे. दुसरीकडे विनय सहस्रबुद्धे जे मध्य प्रदेशाचे प्रभारी आहे हे धुलिवंदनाच्या दिवशी मध्य प्रदेशात पोहोचलेले आहेत. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. होऊ शकतं आज सायंकाळी पुन्हा एकदा संसदीय पक्षाची बैठक होईल आणि सोबतच जर बघितलं तर भाजपचे धोरणात्मक निर्णय घेणारी जी बैठक आहे पार्लमेंटरी बोर्ड यांची देखील बैठक होण्याची शक्यता आहे. स्टुडिओ.
अगदी प्रशांत, आत्ताच्या ज्या आपण घडामोडी बघतोय हे पाहता ज्योतिरादित्य सिंधिया यांची बंडखोरी तर आहेच, पण त्याचबरोबर ऑपरेशन लोटस याच्याबद्दल काय सांगशील? कारण मध्य प्रदेशमध्ये ऑपरेशन लोटसची चर्चा जोरदार सुरू होती, हा त्याचाच एक भाग असू शकतो.
बरोबर आहे का? खास करून ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून 6 जे आमदार आहे जे ज्योतिरादित्य सिंधिया यांचे समर्थक आमदार मानले जातात, एक मंत्री देखील आहे, तो देखील बंगलोरला पोहोचलेले आहे. बंगलोरमध्ये कर्नाटकच्या सरकार जे आहे त्यांची काळजी घेत आहे. दुसरीकडे जे आमदार आहे सर्व काँग्रेसचे, हे काल ज्या पद्धतीनं मध्य प्रदेशामध्ये एकत्र आले होते आणि समर्थित आमदार त्या तिथे उपस्थित नव्हते, त्याचमुळे ज्योतिरादित्य सिंधिया काल दिल्लीत पोहोचले. त्यांनी सोनिया गांधींची भेटण्याचा प्रयत्न केला, पण सोनिया गांधी त्यांना भेटण्यास नकार दिला. त्यानंतर आज सकाळी अमित शहा यांच्या झालेल्या चर्चेनुसार अमित शहा, ज्योतिरादित्य सिंधिया आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाली 7 लोककल्याण मार्गावरती. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. याचा अर्थ असा होतो की लोटस ऑपरेशन, ऑपरेशन लोटस जे आहे गेल्या काही दिवसापासून मध्य प्रदेशात सुरू होतं, त्याचंच हे आता फळ आहे की काँग्रेसचं सरकार कुठेतरी धोकादायक पातळीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे आता यातून मार्ग कसा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्टुडिओ.
अगदी. आणि विनय सहस्त्रबुद्धे हे सुद्धा भोपाळमध्ये पोहोचले आहेत. त्यांनी या काँग्रेसच्या बंडखोरांच्या भेटीगाठी घेतल्याची सुद्धा चर्चा आहे, याबद्दल काय सांगशील?
बरोबर आहे. खास करून जर बघितलं, विनय सहस्त्रबुद्धे जे आहे मध्य प्रदेशाचे प्रभारी आहेत. आज सकाळीच ते भोपाळला पोहोचले. त्यांनी समर्थक जे आमदार आहेत ज्योतिरादित्य सिंधिया यांची त्यांच्या भेटीगाठी घेतली आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या संसदीय पक्षाची बैठक बोलवली आहे, ज्यामध्ये सर्व आमदारांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. याच बैठकीमध्ये होऊ शकतं शिवराज सिंग चौहान यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी नियुक्त केलं जाऊ शकतं. त्यांना स्पष्ट केलं जाऊ शकतं की भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी, यासाठी सर्व तयारी आहे आणि यासाठी विनय सहस्त्रबुद्धे सर्व तयारी करण्याकरता भोपाळमध्ये पोहोचलेले आहेत.
हां हां,
समर्थक आमदारांना कुठले मंत्रिपद द्यायचे यावर देखील सध्या चर्चा सुरू झालेली आहे.
अगदी. प्रशांत, हे रेझिग्नेशन लेटर आहे, राजीनामा जो ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दिलेला आहे काँग्रेसमधून, सोनिया गांधींना त्यांनी त्यामध्ये म्हटलेलं आहे आणि हे त्यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे. काँग्रेसमधून राजीनामा दिलेला आहे, याचा अर्थ आणि भाजपच्या गोटात जोरदार हालचाली सुरू आहेत, याचा अर्थ असा घेऊ शकतो की ज्योतिरादित्य सिंधिया भाजपमध्ये प्रवेश करू शकतात?
बरोबर आहे, बरोबर आहे. ज्या पद्धतीनं सध्या चर्चा सुरू आहे आणि तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करताना अजित पवारांसोबत ज्या पद्धतीनं चर्चा झाली होती ना, अजित पवारांनी शेवटच्या क्षणी हात मागे घेतले आणि त्यानंतर कुठेतरी काँग्रेसचं सरकार, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना सरकार आलं. अशा प्रकारच्या प्रयत्नामध्ये पुन्हा अयशस्वी होऊ नये यासाठी ते संपूर्ण काळजी भारतीय जनता पक्ष घेत आहे. त्याचमुळे ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आपल्या ट्विटवरून आपला राजीनामा प्रकाशित केला, जो सोनिया गांधींना उद्देशून आहे. त्यानंतर आता प्रयत्न सुरू आहे की भारतीय जनता पक्षाच्या पक्षामध्ये खास करून ज्योतिरादित्य सिंधिया यांनी प्रवेश घ्यावा आणि प्रवेश घेऊन कुठलं तरी मंत्रीपद घ्यावं आणि यासाठी ही सध्या तयारी सुरू झालेली आहे.
प्रशांत, सत्ता स्थापन झाली मध्यप्रदेशमध्ये तेव्हापासूनच ज्योतिरादित्य सिंधिया नाराज होते. कमलनाथ यांना मुख्यमंत्री करणं हे काँग्रेसला चांगलंच भोवलेलं दिसतंय. म्हणजे
बरोबर, खास करून जर बघितलं आपण ज्या पद्धतीनं पाहायला मिळत आहे की आपल्याला ज्यापासून मध्यप्रदेश सरकार आलं कमलनाथ यांचं, त्यानंतर कमलनाथ यांना मोठा अडचण हे ज्योतिरादित्य सिंधिया चालत होते आणि अनेकदा त्यांनी बंडाचा झेंडा हातात घेतलेला होता. ज्योतिरादित्य सिंधिया यांनी वारंवार या प्रकारचे ते वक्तव्य देखील देत होते. दरम्यानच्या काळात दिग्विजय सिंग यांनी त्यांना ज्योतिरादित्य सिंधिया यांना शांत करण्याचा प्रयत्न केला होता. दिग्विजय सिंग यांच्या माध्यमातून कुठेतरी हे सरकार स्थापन व्हावं आणि कुठेतरी सरकार चालावं असा प्रयत्न होता. पण दरम्यानच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं प्रदेशाध्यक्षच्या संदर्भात चर्चा झाली, कारण या घडीला कमलनाथच प्रदेशाध्यक्ष आहे आणि कमलनाथच मुख्यमंत्री आहे, यामुळे एकाच व्यक्तीकडे दोन जबाबदाऱ्या आहे. एकीकडे एका व्यक्तीवर एवढा विश्वास टाकला जातो, दुसरीकडे दुसऱ्या व्यक्तीवर अन्याय केला जातो. या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्योतिरादित्य सिंधिया यांनी मागणी केली होती की त्यांना प्रदेशाध्यक्ष आणि राज्यसभेची एक जागा देण्यात यावी, पण त्याकडे देखील काँग्रेस पक्षाने दुर्लक्ष केलं.
अगदी.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी बंडाचा झेंडा त्यांनी हातात घेतला आणि थेट त्यांनी आपल्या पक्षाचा पदाचा राजीनामा दिलेला आहे, प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला आहे, सोनिया गांधींना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट केलं की मी माझ्या पदाचा आणि सर्वच प्राथमिक जबाबदारीचा राजीनामा देत आहे. आणि याचा अर्थ असा होतो की आता कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि त्या पद्धतीने होऊ शकतं ज्योतिरादित्य सिंधिया आज सायंकाळपर्यंत कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि त्या प्रकारची तयारी सध्या सुरू झालेली आहे.
अगदी. प्रशांत, खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही आमच्याबरोबर असंच फोनवर राहा, पण आपल्यासोबत आता आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी हे सुद्धा आहेत. सागर, तरुण चेहरा म्हणून ज्योतिरादित्य शिंदे यांच्याकडे पाहिलं जात होतं, काँग्रेसचा तरुण चेहरा, तरुण नेतृत्व, पण अशा आणि कायम नाराज राहिलेले आहेत ते जेव्हापासून सत्ता स्थापन झाली आहे. काय सांगशील ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या नेतृत्वाबद्दल?
सिंधिया पूर्ण कुटुंबीय गांधी घराण्याशी एकनिष्ठ असं कुटुंबीय आहे. विशेष म्हणजे आज जर आपण पाहिलं तर माधवराव सिंधिया यांची सुद्धा महत्वाचा दिवस आहे, पुण्यतिथी त्यांचा दिवस आहे आणि त्याच दिवशी त्यांचा मुलगा ज्योतिरादित्य सिंधिया यांनी एक महत्वाचं पाऊल उचललेलं आहे. एका दृष्टिकोनातून जर पाहिलं तर माधवराव सिंधिया हे इंदिरा गांधी, कालांतराने राजीव गांधी यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते. एकेकाळी काँग्रेसमध्ये चर्चा राहत होती की सिंधिया आणि पायलट या कुटुंबियांपैकी कुणाला महत्वाची जबाबदारी देशाचं पंतप्रधान होण्याची मिळेल सुद्धा, पण वास्तविकतेत तसं मात्र झालं नाही. काही दुर्दैवी घटनांमुळे त्यांचा मृत्यू या सगळ्या गोष्टी झाल्या आणि या सगळ्या गोष्टींमुळे कालांतराने दुसरी पिढी म्हणून राहुल गांधी यांच्या कायम कोर टीममध्ये ज्योतिरादित्य सिंधिया यांचं वर्चस्व आणि त्यांचा वावर हा कायम राहत होता. एका बाजूला राजेश पायलट असतील राजस्थानमधून, दुसऱ्या बाजूला मध्य प्रदेशमधून ज्योतिरादित्य सिंधिया, महाराष्ट्रातून मिलिंद देवरा, हे सगळं तरुण संघटन जे होतं ते राहुल गांधींचं एक निकटवर्तीय होतं. आता जी काही माहिती मिळते या सगळ्या गोष्टीनुसार ज्यावेळेस ज्योतिरादित्य सिंधिया यांच्यासारखं नेतृत्वाने राजीनामा दिला त्यानंतर स्पष्ट जवळपास दिसतं की राहुल गांधी यांच्या निकटवर्तीयांमध्येच कुठेतरी नाराजी मोठ्या प्रमाणात होती. केंद्रामध्ये काँग्रेसमध्ये राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व असो, कालांतराने मध्य प्रदेशमध्ये निवडणुकीमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केलेला महत्वाचा रोल, पण तरी देखील कमलनाथ यांना देण्यात आलेलं नेतृत्व आणि दिग्विजय सिंग यांचा असणारा ज्योतिरादित्य सिंधिया यांना विरोध, या सगळ्या पार्श्वभूमीवर या सगळ्या गोष्टी घडामोडी घडलेल्या आहेत.
सागर, अगदी अगदी.
आता
सागर तुमच्याकडे पुन्हा येणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत भाजपचे राम कदम.
आपण बघताय राम कदम की ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काँग्रेसमधून राजीनामा दिलेला आहे, भाजपत प्रवेश करण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे, काय म्हणाल, खरोखरच सिंधिया भाजपमध्ये येत आहेत?
नाही, ज्योतिरादित्य सिंधियांची नाराजी ही काही लपलेली नाही. ती मध्यप्रदेशमध्ये सरकार स्थापनेच्या पहिल्या दिवसापासून त्यांनी ती नाराजी जाहीरपणे व्यक्त केलेली आहे. आता त्यांचं पक्ष नेतृत्व कमी पडलंय त्यांची नाराजी दूर करायला, आणि ती नाराजी वाढत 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 विकोपाला गेली आणि विकोपाला गेल्याच्या नंतर आज त्यांचा राजीनामा आपल्याला पाहायला मिळतोय. पण हा काय राजीनामा आत्ताचा नाही आहे, हे खूप दिवसापासून त्यांच्या मनामध्ये साचत चाललं होतं आणि त्याचा आज परिपाक आपल्याला पाहायला मिळतोय. आणि याआधीच भारतीय जनता पार्टीने स्पष्ट केलेलं आहे, आमचे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी, की तिथलं सरकार पाडण्यामध्ये आम्हाला स्वारस्य नाही, तिथलं काँग्रेसचं सरकार हे स्वतःच्या कर्मानं पडेल.
राम कदम, हेच वाक्य महाराष्ट्रातले भाजपचे नेतेही म्हणतायत की सरकार पाडण्यात आम्हाला स्वारस्य नाही, ते सरकार आपोआपच पडेल.
हाही त्यांनी
म्हणजे ऑपरेशन लोटस महाराष्ट्रामध्येही होऊ शकतं?
महाराष्ट्रामध्ये 3 पक्षाचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामधल्या या तिन्ही पक्षाच्या मोठ्या नेत्यांमध्ये फार मोठी घुसमट आहे आणि मोठ्या संख्येने ही घुसमट आहे, नाराजी आहे आणि ती नाराजी वाढत वाढत जात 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 एक दिवस विकोपाला जाईल. महाराष्ट्र सरकार देखील आम्हाला पाडण्याची आवश्यकता नाही, आम्ही तसं करणार नाही, आम्हाला स्वारस्य नाही. पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तिन्ही पक्षातल्या मोठ्या नेत्यांची नाराजी ही लपलेली नाही. आता ती नाराजी ते कधी व्यक्त करतात हा त्यांचा विषय आहे, कारण ज्या पद्धतीच्या मागच्या 100 दिवसांमधल्या घटना आहेत तो घटनाक्रम तिन्ही पक्षातल्या, ठीक आहे, त्यांची प्रत्येकाची राजकीय आवश्यकता असते, त्याच्यामुळे त्या राजकीय आवश्यकतेमुळे किंवा अडचणीमुळे आता ते व्यक्त होत नाही. पण जसं मध्य प्रदेशमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया व्यक्त झाले तसे महाराष्ट्रात देखील काही मोठे नेते त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या राजकीय आवश्यकतेनुसार व्यक्त होतील. पण महाराष्ट्राचं सरकार सुद्धा आम्हाला पाडण्यामध्ये स्वारस्य नाही. महाराष्ट्रातलं सरकार स्वतःच्या कर्मानं पडेल आणि ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप सुंदर काम केलं 5 वर्ष, तेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनाजनाची इच्छा आहे, ती पूर्ण होईल.
धन्यवाद राम कदम आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण बघतोय महत्त्वाच्या Batmya आता येत आहेत. मध्यप्रदेशमध्ये भाजपचं ऑपरेशन लोटस यशस्वी ठरतंय का अशी चर्चा सुरू आहे, कारण ज्योतिरादित्य सिंधिया यांनी काँग्रेसमधून राजीनामा दिलेला आहे. सोनिया गांधी यांना त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. काल सोनिया गांधींची भेट घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सोनिया गांधींनी त्यांना भेट दिली नाही. त्यानंतर आज सकाळी अमित शहांबरोबर जाऊन त्यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. कमलनाथ यांना मुख्यमंत्री केल्यापासून ज्योतिरादित्य सिंधिया नाराज होते, कारण निदान प्रदेशाध्यक्ष पद तरी आपल्याला मिळावं अशी त्यांची अपेक्षा होती आणि कायम काँग्रेसशी, गांधी घराण्याशी एकनिष्ठ राहिलेलं असं हे सिंधिया घराणं आहे आणि खूप मोठा धक्का बसू शकतो जर भाजपमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया आले तर, आणि सगळी समीकरणं बदलू शकतात मध्य प्रदेशमधली.
आणि या सगळ्या घडामोडींवर आपण लक्ष ठेवत असणार आहोत, पण एक ब्रेक घेतोय. पहा फक्त News18 Lokmat.